काय करू ले मरी माय खाव तुले. आई म्हणतो तुझ्या बापाची सोय लावतो का?
अगं वडील वारले माझे, बरेच दिवस झाले वारून.
हा
जोडले का हात? जोडले का?
जोडले.
आता मुलीने सांगा डोळे बंद करा म्हणून.
हो रे हो,
मावशे, त्या बाबांना पत्र घ्यायचे सांगितले, पत्र घेतले, हात जोडले. आता खरं सांग, दोघं डोळे बंद करून काय करणार आहे बाबा?
आपलं चिमणीमा तेल टाकावे ना.
ऐ
केले का डोळे बंद?
गेले रे भाऊ.
म्हातारी आता काही दिसतं का?
हा काही नाही नाही भाऊ, म्हातारा माणूस येतो तर येऊ दे.
दिसत नाही ना? करू का मग सुरुवात? हो, कुणकडून नंबर लावस ना
अरे आता येऊ दे ना, काळ्या पट्टा धरी सण.
इकून.
हा तर काही फुलं येतं ते आता गारामा पैसे जाशी
ए म्हातारी, अगं मी सुरुवात कशी ती करतो, थोडक्यात माझी ओळख सांगायला सुरुवात करत असतो.
कशी सांग.
वसुदेव सुतमदेव कौशचारुण मर्दनम, वसुदेव सुतमदेव कौशचारुण मर्दनम, देवकी परमानंदनम, कृष्ण वंदे जय जगद्गुरु.
सव्वीस जानेवारी नम पंधरा ऑगस्ट नम झेंडा वंदनम वंदे मातरम जनगण मन तुन यन मन भोगन उडी दाईन.
हे बोललो का मी?
काय होत रे भाऊ?
अगं ही देवाची संस्कृत भाषा आहे,
मराठीत सांग.
मराठीत सांगू. कुंजवनी हरी तारी तो धे,
धेनु
कुंजवनी हरी तारी तो धे,
धेनु
नाचती गडी गोपाल हरी वाजवी वेणू, वेणू म्हणावे कशा
कशाला
आणि धेनू म्हणावे कशाला गे म्हातारी.
मना पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव तुका पंढरीनाथ महाराज गोपाल कृष्ण भगवान.
देवारी तुकाराम की जय, कृष्ण भगवान की जय.
ताजीबाच्या वाड्यात गडबड,
झाली.
ताजीबाच्या वाड्यात गडबड झा. माडीवरची मंडळी खाली या,
आली आली
माडीवरची मंडळी खाली या.
आली
आली आली ग भागा बाई, आली आली ग भागा बाई, आली आली ग भागा बाई,
आली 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 ग बागा, आली आली ग बागा बाई, आली आली ग बागा बाई, आली आली ग बागा बाई, आली आली ग बागा बाई.
आली आली ग भागा बाई. गा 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 देवा रे देवा कुणाला सांगू आई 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 देवा रे देवा तुझा कृष्ण.
सावला काय करू सावला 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 सावला.
या शेजाऱ्याने बरं नाही केलं ग,
आ बया
या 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 रांडेने बरं नाही केलं ग,
आ बया
मला गोधडीमध्ये नेलं ग, पंढरीला नेलं ग बया.
मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर,
डोंगरा.
आडवा डोंगर दयाला माझ्या
आडवा डोंगर दयाला,
दयाला.
आडवा डोंगर दयाला.